आणि त्या काळी.
हां, आता या ठिकाणी ध्वजारोहणचा कार्यक्रम होतोय आणि तोपर्यंत तुम्ही आपल्या पात्रामध्ये तुमच्या बाजूला जी माचीची कांडी ठेवलेली आहे फक्त तुम्ही अग्निपात्रामध्ये अग्नि प्रज्वलित तोपर्यंत करा, अग्नि प्रज्वलित करा. आणि जेव्हा तुम्हाला सांगितलं जाईल त्यावेळेला आपण एकत्र मंत्र म्हणून त्यामध्ये आहुती देणार आहोत. तुमच्या बाजूला कापराचं एक हे ठेवलेली आहे वडाई, त्याला फक्त हे करा आणि फक्त माचीची कांडी त्या कार्पेटवरती पडणार नाही याची काळजी घ्या आणि माचीची कांडी पात्रामध्ये टाकू नका. आणि आपण जेव्हा स्वाहा म्हणणार आहोत, स्वाहा, त्यावेळेला आहुती देणार आहोत. जसं संध्याकाळचा मंत्र अग्नये स्वाहा, स्वाहा म्हटलं की पहिली आहुती, अग्नये इदम नमम, प्रजापतये स्वाहा दुसरी आहुती आणि प्रजापतये इदम नमम, फक्त दोन आहुती. नंतर तांदूळ वगैरे काही टाकायचं नाहीये, फक्त दोनच आहुती आपण देणार आहोत. आणि जेव्हा स्वाहा म्हणून तेव्हा, आणि सगळ्यांनी एकत्र मी जेव्हा म्हणेल त्यावेळेला फक्त आहुती द्यायची आहे. आता या ठिकाणी नवीन वर्षानिमित्त या ठिकाणी आपण ध्वजारोहण करणार आहोत. अक्कलकोट शिवपुरी विश्व फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर पुरुषोत्तमजी महाराज आज आपण फार भाग्यशाली आहोत, आज ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि अग्निहोत्रानंतर ध्यान होईल आणि आता या ठिकाणी ध्वजारोहणचा कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे. ध्वज त्या ठिकाणी हे करतो आणि आता अग्निहोत्राला आपल्या समोर आता आपण पात्र हे केलेलं प्रज्वलित केलेलं आहे. दोन मिनिटं छत्तीस सेकंद आहे. प्रत्येकाला अग्निहोत्र आतापर्यंत समजलेला असावा. उद्या तुम्ही परत या आणि तुम्हाला मला माहिती आहे अग्निहोत्र आवडलेला असेल. हाच कार्यक्रम तुम्ही तुमच्या सोसायटीमध्ये, ऑफिसमध्ये कुठेही अशा प्रकारचा अरेंज करू शकता. आमचे जे काही स्वयंसेवक आहेत ते तुम्हाला नंतर येऊन मार्गदर्शन करतील. असा कार्यक्रम तुम्ही तुमच्या सोसायटीमध्ये सुद्धा ठेवू शकता. चोपन्न सेकंद आहेत, त्रेपन्न सेकंद आहेत. सेकंद पाच, चार, तीन, दोन, एक. अग्नये स्वाहा. अग्नये इदं न मम प्रजापतये स्वाहा. प्रजापतये इदं न मम.
प्रपत्तये स्वाध्यायनिरतो भवेत्। एष एव हि श्रुतियुक्तः सत्यधर्मः सनातनः। सत्यं शरणं गच्छामि, सत्यधर्मं शरणं गच्छामि, सत्यधर्मसङ्घं शरणं गच्छामि, सत्यं शरणं गच्छामि, सत्यधर्मं शरणं गच्छामि, सत्यधर्मसङ्घं शरणं गच्छामि, सत्यं शरणं गच्छामि, सत्यधर्मं शरणं गच्छामि, सत्यधर्मसङ्घं शरणं गच्छामि। चरेत्।